Thank you, thank you. आपण पाहतोय. स्वप्नील पुन्हा एकदा सज्ज झालाय. यावेळेला स्लॉग हिट केलाय आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. एक शानदार धडाकेबाज अफलातून tremendous sixer. Tennis ball cricket चा खेळ हा रंगताना आपल्याला पाहायला मिळतोय. कव्हरच्या दिशेला पुन्हा एकदा जागा निवडली. क्रमांक पहिलं गणेश टाकताना पाहायला मिळतोय. पहिला चेंडू आपण पाहतोय, कव्हरच्या दिशेला खेळलाय, चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर. खणखणीत चौकारासाठी 4 रन. डोक्यामध्ये असलेल्या कॅप देखील काढा, विनंती असेल.
पहिलं पारितोषिक आम्ही 51,000 कॅश प्राईज आणि चषक दिला आहे. सेकंड प्राईज 31,000 आणि चषक, थर्ड प्राईज 21,000 आणि चषक, फोर्थ प्राईज 11,000 आणि चषक. याच्या व्यतिरिक्त मॅन ऑफ the सिरीजला एक कूलर आणि एक चषक, बेस्ट बॅट्समॅनना एक बॅट आणि एक चषक आणि बेस्ट बॉलरला नायकीचे शूज आणि चषक असं पारितोषिक देण्यात आलं आहे. आता आमचं हे पहिलंच वर्ष आहे आणि ऑफकोर्स प्रतिसाद खूप चांगला भेटला आहे, तर आम्ही पुढे जाऊन पण हे कंटिन्यूच करणार आहे आणि अजून वेगवेगळे सामाजिक कार्य आम्ही करणार आहे, जसं ब्लड डोनेशन, बॉडी शो आणि अन्न वाटप आम्ही करतच राहतो. मी, प्रदीप दादा, आता 1 तारखेला आम्ही कार्यक्रम घेतला होता लेबर डेचा, तिथे आम्ही 100 लेबर लोकांना जेवण वाटप केलं. असं आम्ही वेगवेगळे कार्यक्रम घेत राहणार आहे.